लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणानं सिन्नर शिर्डी महामार्ग क्रमांक 160चे काम पूर्ण करून त्यावरील टोल वसुली सुरू करून 11 महिने झालेला असताना देखील पुन्हा एकदा वावी गावाजवळ जागा अधिग्रहित करण्यास सुरुवात केल्यानं ग्रामस्थांकडून संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या कार्यशैलीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दरम्यान 17 महिन्यांपूर्वी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी वावी गावाजवळील दोन्ही बाजूंचे मोजमाप करून जागा खाली करण्यास सांगितलेली होती. त्याचप्रमाणे ग्रामस्थांनी व्यापारी यांनी अधिग्रहित जागा मोकळी करून दिली. त्यानंतर वावी गावातून 7.50 मीटर वाहतुकीचा आणि पादचारी रस्ता असा बायपास पूर्ण होऊन 1 वर्षांपासून वाहतूक सुरू आहे. मात्र शनिवारी 3 तारखेला संबंधित खात्याचे अधिकारी आणि कर्मचारी पुन्हा वावी गावात येऊन नव्यानं मोजमाप करत खुणा करून ही आमची हद्द आहे, यापर्यंत जागा मोकळी करून द्या अशी मागणी केल्यानं व्यापारी आणि रहिवाशी गोंधळात पडलेले आहे. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आता तुमचे रस्त्याचे काम पूर्ण झालेले असून वाहतुकीस कोणताच अडथळा नसताना तुम्ही नव्यानं खुणा का करत आहेत अशी विचारणा केली. त्यावर आरक्षित जागेची गरज नसताना ती आमच्या खात्याची असल्यानं अधिग्रहित करण्यात येणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान वावीजवळील बायपासचे काम आराखडा आणि सूचीप्रमाणे होऊन वाहतूक सुरळीत असताना देखील संबंधित खात्याकडून जागा खाली करा असं फरमान सोडलं जात असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अधिग्रहित जागा दिल्यानंतर उरलेल्या जागेत व्यवसाय आणि वास्तव्य असणाऱ्या लोकांचा महामार्गाला कोणताही त्रास नसताना त्यावर त्यांचा उदरनिर्वाह सुरू असताना हा अन्याय का? शेकडो कुटुंबांच्या रोजगाराची वाहताहत करून संबंधित खाते काय साध्य करणार आहे असे प्रश्न स्थानिक ग्रामस्थांकडून उपस्थित केले जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.